नमस्कार. प्रियामुळे सुभेदारांच्या घरात खूपच गोंधळ माजलेला असतो. सायलीने प्रियाला चांगलंच वठणीवर आणलेलं असतं. सायली सर्वांना म्हणते, आजपर्यंत तुम्ही या मुलीला स्वतःची लाडकी सून लाडकी सून म्हणून मानत आलात. ही प्रतिमा आत्यांची मुलगी आहे म्हणून ही जे काही बोलेल ते सगळं काही खरंच असतं असं तुम्ही सगळेजण मान्य करत आलात. पण बघितलं ना, हिच्या तोंडातून जे काही निघतं ते नेहमीच खोटं निघतं. आणि आज तर अश्विन भाऊजी तुम्ही तर कहरच केलात. मान्य आहे प्रिया तुमची बायको आहे, पण आपल्या बायकोला किती पाठीशी घालायचं आणि किती नाही हे सुद्धा तुमच्याच हातात आहे. पण तुम्ही मात्र त्याचा विचारच केला नाहीत. तुम्ही स्वतःच्याच बायकोचा विचार केलात आणि तुमच्या भावाच्या विरोधात नाही नाही ते बोललात. त्याच्यावरती तुम्ही आज धावून गेलात. त्याच्या डोळ्यात आलेलं पाणीसुद्धा तुमच्या मनाला अजिबात लागून गेलेलं नाही. अश्विन भाऊजी, इथेच आम्ही हरलो. आणि अर्जुन सर, तुम्ही कोणासाठी रडताय? यासाठी, या माणसासाठी ज्याला तुमची अजिबात कदर नाही. अर्जुन सर, बस करा. तुम्हाला एकच गोष्ट सांगेन अर्जुन सर, कितीही काही झालं तरी या माणसासाठी रडायची गरज नाही. हा माणूस तुमचा भाऊ आहे, त्याला तुमची पहिल्यांदा कदर होती, तुमच्याबद्दल प्रेम होतं, माया होती, पण आता मात्र तो बायकोचा बैल झालाय. त्यामुळे या माणसाच्या नादी लागणं सोडून द्या. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, सायली तोंडाला आवर घाल, उगाचच काही बोलू नकोस. तेव्हा सायली बोलते, का नाकाला मिरच्या झोंबल्या का? त्यावेळेला पूर्णाजी बोलते, सायली तू तरी गप्प बस. त्यावेळेला लगेच सायली बोलते, पूर्णाजी हे सर्व जे काही होतं नाही त्याला कारणीभूत तुम्ही सगळेजण आहात. तुम्ही प्रियाच्या चुकीला नेहमीच पाठिंबा दिलात. आमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज हे सत्य आम्ही तुमच्यापासून लपवलं. मान्य आहे, हे आम्ही चुकीचंच केलं, पण कितीही काही झालं तरीसुद्धा तुमच्याशी खोटं नाही बोललोय. एक गोष्ट लक्षात ठेवा, एक खोटं लपवण्यासाठी हजारो खोटं बोलावे लागतात आणि ती गत या प्रियाची झाली आहे. प्रिया या घरात माणसं जोडण्यासाठी नाही तर माणसं तोडण्यासाठी आले. तेव्हा मात्र प्रिया मोठ्याने ओरडते, सायली, आणि ती सायलीवरती हात उचलायला जाणार तेवढ्यात तिथे प्रतिमा आलेली असते. प्रतिमा प्रियाचा हात धरते आणि जोरात मुरगळते आणि तिला जोरात ढकलून देते. आणि प्रतिमा प्रियाला बोलते, मला आहे ना तुझ्याबद्दल लाज वाटतेच. त्यावेळेला प्रिया बोलते, आई तुझी हिंमतच कशी झाली माझ्यावरती हात उचलायची? तू कशाला गं आमच्या घरात येऊन मध्ये मध्ये करतेस? त्यावेळेला पूर्णाजी बोलते, तन्वी तोंडाला आवर घाल, हे घर प्रतिमाचं आहे आणि कायम प्रतिमाचंच राहणार.
त्यामुळे या घरात कधीही येऊन प्रतिमा काहीही बोलू शकते. तू तिला आवर घाल असं बोलणारी कोण? तुझी काय लायकी आहे ती मला सांग आधी. तेव्हा मात्र प्रतिमा चांगलीच खुश झालेली असते आणि ती मोठ्याने बोलते, ऐकलंस या घरात माझी काय लायकी आहे ते? नाही, तू ऐकूनच घे. तन्वी, तुझं वागणं चुकीचं होत चाललंय, पण तुला मात्र त्याच्याबद्दल अजिबात काहीच वाटत नाही. पण एकच गोष्ट सांगेन तन्वी, आज तू जे काही करतेस ना ते चुकीचं करतेस. तेवढ्यात प्रतिमाचं लक्ष अर्जुनवरती गेलेलं असतं आणि अर्जुन रडत असतो. ते बघून प्रतिमा आत्या अर्जुनजवळ जाते आणि अर्जुनला बोलते, अर्जुन अरे काय झालं? अर्जुन तू रडतोयस का, मला सांगशील का? तेव्हा लगेच सायली बोलते, प्रतिमा आत्या तुमची हीच मुलगी कारणीभूत आहे. दोन भावांच्यात भांडणं काय लावते, घरात गोंधळ काय घालते, घरातल्यांच्या डोळ्यात पाणी काय आणते, प्रतिमा आत्या खोट्यावर खोटं काय बोलते. पण घरातल्यांनी मात्र हिला साथ द्यायची, हिच्या पाठीशी घरातल्यांनी उभं राहायचं. मुळात याच गोष्टीचा मला त्रास व्हायला लागलाय. खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीचा खूप त्रास होतोय. प्रतिमा आत्या आज तर हिने कहरच केला. आज हिने जे काही गोंधळ घातलाय त्या गोंधळाबाबतीत मी तिच्या सणसणीत अशी कानाखाली मारले. तेव्हा लगेच प्रतिमा आत्या बोलते, सायली तू मला स्पष्टीकरण कशाला देतेस? तन्वीच्या तू कानाखाली मारून योग्यच केलंस, कारण तन्वीची लायकीच ती आहे. एक गोष्ट लक्षात ठेव सायली, तुला अजिबात गिल्टी फील वाटून घ्यायची गरजच नाही. सायली मी आहे ना तुझ्यासोबत, तू कशाला काळजी करतेस? आणि एक गोष्ट लक्षात ठेव, प्रत्येक वेळेला सगळ्या गोष्टींचा विचार करायची गरज नाही सायली. जरा यांना सुद्धा कळू दे. अश्विन, तुझ्या बायकोची तू बाजू घेतलीच पाहिजेस. मी नाही बोलतच नाही अश्विन, पण खरोखर तुझी बायको त्या लायकीची आहे का याचा सुद्धा विचार कर. कारण अश्विन, तुझी बायको काय लायकीची आहे मला चांगलंच माहिती आहे. तेव्हा अश्विन बोलतो, प्रतिमा आत्या तन्वी तुझी मुलगी आहे तरीसुद्धा तू तिची बाजू घेत नाहीस. त्यावेळेला लगेच प्रतिमा आत्या बोलते, अश्विन ही माझी मुलगी आहे की नाही यात सुद्धा मला शंका आहे. मुळात जर का ही माझी मुलगी असती तर ही अशी वागलीच नसती. मी घरातल्यांचा विचार करणारी, माणसं जोडणारी आहे, पण तन्वी घरातल्यांना फाट्यावर मारणारी आणि घरातल्यांना एकमेकांपासून वेगळं करण्याची कामं करते आणि ते मला कधीच पटत नाही.
खरं सांगू का, मला कधी कधी तन्वीची स्वतः लाज वाटते. कारण तन्वी जे काही वागते ते चुकीचं वागतेच, पण तन्वीला मात्र त्याच्याबद्दल काहीच वाटत नाही. तेव्हा मात्र तन्वी खूपच चिडलेली असते. तन्वी मोठ्याने बोलते, आई तुला माझं कौतुक कधी होतं जे आज असणार आहे? आई मुळात तुला माझं कौतुकच नव्हतं आणि खरं सांगायचं तर आता मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छाच नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे कितीही काही झालं तरीसुद्धा मी आता या गोष्टीचा विचार करणार नाही म्हणजे नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा, काही झालं तरीसुद्धा मी जे काही बोलली ते योग्यच होतं. अश्विन तुला तरी पटतंय ना? तेव्हा लगेच अश्विन बोलतो, तन्वी शांत हो, प्रतिमा आत्या जे काही बोलते ते माझ्या मनाला पटतंय. खरं सांगायचं तर आपण असं वागायला नकोच होतं. त्यावेळेला लगेच सायली बोलते, पुरे झालं. मुळात अश्विन भाऊजी हे पाठीकडून गोड गोड बोलणं अजिबात चालणार नाही मला. अर्जुन सर, आजपासून तुम्ही अश्विन भाऊजींशी अजिबात बोलायचं नाही. प्रत्येक वेळेला तुम्ही अश्विन भाऊजींचं मन जपत राहता, प्रत्येक वेळेला तुम्ही अश्विन भाऊजींच्या पाठीशी उभे राहता आणि शेवटी जे घडायचं तेच घडतं, बघितलं ना? तेव्हा मात्र अश्विन खूपच चिडतो आणि तो मोठ्याने बोलतो, पुरे झाला सायली, तू माझा अपमान करतेस असं नाही का वाटत? त्यावेळेला सायली बोलते, हो का, मी तुमचा अपमान करते? जरा स्वतःच्या मनाला विचारा, मी तुमचा अपमान करते का? खरं तर अपमान या शब्दाचा अर्थ तरी कळतो का? अपमान आज माझ्या नवऱ्याचा झालाय, त्याला नाही नाही ते बोललं गेलंय. आम्ही कधी प्रॉपर्टी मागितली अश्विन भाऊजी? कधी प्रॉपर्टीसाठी लढलो? पण तुमची बायको सहजासहजी प्रॉपर्टी मागते. आणि खरं सांगायचं तर अश्विन भाऊजी एक गोष्ट लक्षात ठेवा, ही सगळी प्रॉपर्टी जरी तुम्हाला मिळाली तरी मला काही फरक पडत नाही. मला माझ्या नवऱ्याची साथ महत्त्वाची आहे. माझा नवरा जिथे खुश असेल तिथेच मी राहणार. त्यासाठी मला या प्रॉपर्टीसाठी भांडायची गरजच नाही. तेव्हा मात्र अश्विन खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला प्रतिमा आत्या प्रियाच्या मुसक्या आवळत अर्जुनच्या पायावर टाकते आणि अर्जुनच्या पायावर टाकून तिला नाक रगडून माफी मागायला सांगते. ती म्हणते, पुरे झालं, आत्ताच्या आत्ता तू अर्जुनची माफी मागायची तुझी हिंमतच कशी झाली मुळात हे सर्व मागायची? तेव्हा मात्र प्रिया खूप मोठ्याने ओरडते, आई तुला या गोष्टीमध्ये पडायला कोण सांगतंय? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर प्रिया अर्जुनची माफी मागेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.